Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या मशानभूमी ते रामोशी वस्ती एवढ्यावर आणि तिथून खाली सांगोडच्या त्या फरशीपासून एक रस्ता बनणार आहे, जॉईंट रस्ता. तो डायरेक्ट जाणार आपल्या मशानभूमीपर्यंत. आता त्याच रस्त्याचं काम चालू आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, हा माझ्या पाठीमागे तोच रस्ता आहे, त्याचाच मी आता शूट बनवलेला आहे. आणि तुम्हाला उद्याच्याला रोल मारल्यानंतर एक शूट करून दाखवणार आहे. पाठीमागचं खडी असती, त्याच्यावर रोल मारलेला आहे, पण ती मी तिथवर पोचू शकलो नाही, तोवर बुरून टाकलेला आहे तुम्ही. तुम्ही बघू शकता, आमच्या गावचे शशिकांत महाराज यांचा ट्रॅक्टर आता गेलेला आहे मुरम घेऊन खालच्या साईडला रस्त्याचं काम चालू आहे, तिकडे चालले गेलेला आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता ह्यो रामोशी वस्ती ते डायरेक्ट मशानभूमीपर्यंतचा रस्ता आहे. मी या गावचा ग्रामरोजगार सेवक आहे आणि वास्तविकता बघायला गेलं तर आत्ता 7 महिने झाले, आमची लोक सर्व ग्रामरोजगार जे कामं करतात सर्व लोक, त्यांना अजून सकट शासनानं जाहीर केलेला आहे पगार 8,000 रुपये. लक्ष देऊ नका मित्रांनो, काय म्हणतोय मी. शासनानं जाहीर केलं आहे, निवडणुकीच्या वेळेला 8,000 रुपये पगार जाहीर केला आहे शासनानं आणि आजपर्यंत, आत्तापर्यंत कोणत्याही ग्रामरोजगार सेवकाला याच्यातला एक रुपया सकट मिळालेला नाही. आणि मंथली 2,000 रुपये ट्रॅव्हलिंग म्हणून 2,000 रुपये देतील मंथली, पण त्यामधल्या 2,000तला अजून सकट कुठल्याही कामगाराला, टोटल 10,000 पगार झाला, आजपर्यंत कुठल्याही कामगाराला याचा लाभ मिळालेलाच नाही. या लाभापासून सर्व कामगार वंचित आहेत, बरं का मित्रांनो. या कामापासून सर्व कामगार वंचित आहेत. शासनानं थोडाफार विचार केला पाहिजे, या ग्रामरोजगार सेवकांच्या कामाच्या विषयी थोडा विचार केला पाहिजे. काय माहिती का, ते आपला घरातला सर्व प्रपंच घरातला सर्व प्रपंच सोडून ते या कामासाठी मन ओतून असतात, नेहमी मन ओतून काम करतात. पण जर शासनानं जर या जर गोष्टीकडे लक्ष दिलं नाही तर त्या ग्रामरोजगार सेवकाने करायचं काय, हे मला सांगा तुम्ही मित्रांनो. जर मी ही स्वतः ग्रामरोजगार सेवक आहे आणि हा माझा छोटासा चॅनल आहे Deva Marathi Vlog. मीही पाटणला जातो. आता आमच्या घरात गावात 16 घरकुल आले, तर 17 घरकुल आले, 22 घरकुल आली होती. त्यातली 17 घरकुलांचं काम चालू आहे, कामकाजचा सध्याला चालू आहे. आत्ता मी 8 घरकुलाचं कामकाज आत्तापर्यंत 8 घरकुलाचे मस्टर मी आणलेत आणि 8 घरकुलचे मस्टर येऊन 8 घरकुलचे मस्टर येऊन दुसरा हप्ता बी माणसांच्या अकाउंटवर, पहिल्या 4 लोकांच्या अकाउंटवर जमा झालेल्या 70-70 हजाराचा हप्ता जमा झालेला दुसरा, ज्यांचं काम चौकटीच्या वरती गेले त्यांचा 70-70 हजाराचा हप्ता जमा झाला आहे. आणि त्यामुळं तरीसुद्धा शासन आमच्याकडं कुठल्याही गोष्टींना लक्ष देत नाही. हे रस्त्याचं काम चालू आहे. आता खडी घेऊन चालेल, खाली बुरुम घेऊन चालत, बुरुम खालनं पसरायचा पूर्णपणे बुरुम. अजून एक ट्रॉली गेलेली आहे खाली, तुम्ही बघू शकता मित्रांनो. हा रस्ता डायरेक्ट पूर्ण डांबरीकरण होणार आहे रस्ता. आता पहिली खडी पसरली जाणार, बुरुम पसरून मग खडी पसरली जाणार, त्याच्यानंतर मग डायरेक्ट खडी पसरून त्याच्यावर डांबर टाकलं जाईल. पावसाळ्याला पूर्णपणे हा रस्ता तयार असणार आहे तुम्हाला. इथून डायरेक्ट मशानभूमीपर्यंत वरती, अजून आपल्याला मशानभूमीकडे जायचं मित्रांनो. अशा रीतीनं आता पूर्ण भरून झालेला आहे ट्रॅक्टर आणि आता JCB चाललेला आहे खाली, बघू शकता तुम्ही. आता JCB निघालेला आहे खाली आणि डंपर आता ट्रॅक्टर पण जाणार. ते मशानभूमीचा रस्ता कंप्लीट होण्या अजून वेळ जाणार आहे तसा, अजून एक दीड महिना वेळ जायला कंप्लीट व्हायला, एक महिना तर महिनाभर तर लागणार आहे कंप्लीट व्हायला. ह्या नांगरेंच्या घरापर्यंत आता आहे रस्ता, अजून अजून खूप खाली रस्ता आहे, तुम्ही बघू शकता. अजून एक ट्रॅक्टर माझ्या पाठोपाठ येत आहे. माझ्या पाठने एक ट्रॅक्टर आता खाली जाणार आहे आणि छोटासा पूल पण बनवला आहे त्या ठिकाणी की जे सांडपाणी येतं, म्हणजे हा जो नाला इकडचा, याचे जे सांडपाणी जातं ते जो रोड दिसतोय ना तुम्हाला, हा रोड, हा तो रोड डायरेक्ट मोठीपर्यंत जाणार आहे. असा मधनं जाणार, शॉर्टकटनं शेतात जाणार आहे पूर्णपणे. हा पण रस्ता मंजूर झाला आहे आमचा बरं का मित्रांनो. हा जो रोड आहे ना दिसतोय ह्यो, हा पण रोड मंजूर झालेला आहे. आता इथून मे महिन्यात इथून काम होणार आहे शेतापर्यंत पूर्णपणे. आत मौड थडीला जाणार आहे हा रस्ता पूर्ण. आता हा रामोसवाड्याला जॉईंटच एक रस्ता आहे, मशानभूमी ते राऊंड रामोसवाडा, त्याच्यामधून एक शॉर्टकट हा रस्ता जाणार आहे, तिकडे मोठीच्या धडीला जाणार आहे पूर्णपणे. तुम्हाला बोललो तुम्ही मित्रांनो, बोलण्याच्या ओघात राहून गेले. इथून अशी पाईप टाकलेली आहे. इथं खूप असा चिखल असतो बरं का. यो काही पाईप टाकलेले, या पाईपातून जे हा जो प्रोसेस दिसतो ना, हा इथपर्यंत पूर्ण चिखल असतो, गुडघ्यापेक्षा जास्त, गुडघ्यापेक्षा जास्त चिखल असतो. आणि ह्या जे काढलेलं पाणी आहे मित्रांनो, या पाईपेतून डायरेक्ट एक्झिट होतं, बाहेर जाते पूर्णपणे. इथून बाहेर जातं ते डायरेक्ट मोठ्या नाल्याला जातं खाली. ऊस काढण्यासाठी. आमच्या गावचे पाटील आहेत, त्यांचा ट्रॅक्टर आहे, मुरुम ओढायला ट्रॅक्टर त्यांचा. आणि तुम्ही बघू शकता ट्रॅक्टर गाणी वगैरे लावून त्यांचा ट्रॅक्टर मुरुम ओढायला आहे. अशा रीतीने. आता खाली करायचं चाललंय मुरुम, इथं खाली करायचं चाललंय, जाऊ द्या.
विठ्ठल, काय चाललंय तुझं?
काम जोरदार चालू आहे. रामोसवाडा ते मशानभूमीच्या रस्त्याचं काम असं जोरात चालू आहे. आणि या रस्त्याला खडी टाकलेले आहे. त्याच्यानंतर आता मुरुमाचे वरनं वर्षाव केला जातो. असाच हळूहळू हा ट्रॅक्टर पुढे घेऊन जाण्यात आमच्या गावचे पाटील आहेत आणि त्यांचा ट्रॅक्टर आहे. आणि एक कॉन्ट्रॅक्टर विशाल भाऊ आहे बघा, उभे आहेत आमच्या इथं.
हे खडीकरण झालेलं आहे, त्याच्यावर ते मुरुम टाकलेलं आहे आणि जोरदार असा रामोसवाडा ते मशानभूमीचा रोड खतरनाक बनवण्यात. लोक येऊन उभे राहिले तिकडं आणि हे कामगार आहे तिकडं, कामगार काम करत आहे इकडे. तर चला आता मित्रांनो, हे काम करता रोलर तिकडे उभा आहे. उद्याच्याला तुम्हाला मी रोलिंग केल्यानंतर दाखवणार आहे अजून उद्या. हां, सांगा की काय काय रस्त्यावर पडणार आहे आता सांगा मला. खडी कर
40 mmचा पडलाय, परत मुरुम.
हा, मुरुम पडला
G1 G2 BBM.
म्हणजे ह्याचा उलगडून सांगा, GM G2 हे आम्हाला माहित नाही ना, गावाकडे शेतकरी माणसांना माहित नसते. GM म्हणजे काय असतं, GM काय असतं?
खडी टाकून त्याच्यावर मुरुम.
हा.
परत खडी
परत अजून आता ही पहिली मोठी खडी टाकली, त्याच्यावर मुरुम टाकला. हा, परत त्याच्यावर अजून एक खडी टाकणार आणि परत त्याच्यावर एक मुरुम आणि मग परत त्याच्यावर कार्पेट टाकणार.
हो.
का खडी टाकून BBM म्हणजे परत खडी टाकून छोटी खडी 0.75 इंची खडी टाकून मग परत कार्पेट.
BBM. हो. 0.75 कार्पेट.
बस एवढे आहे. ह्याच्या पलीकडे काय माहिती नाही पाहिजे दुसरं. आणि ह्यो ह्यो आमच्या गावाचा गोठ्या लई.